नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the kaizen competitive forum मध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण महाराष्ट्र टीईटी महाराष्ट्र टीईटी एक्झामसाठी जे स्टेट बोर्ड जे आहे त्याच्यामध्ये इयत्ता सहावीचं जे नागरिकशास्त्र हा टॉपिक आहे, या ठिकाणी आपण त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती या संदर्भात आपण पाहणार आहोत की स्टेट बोर्डमधूनच काय घेणार आहोत की स्टेट बोर्डमधूनच जसे तसे काय होते, as it is line to line काय ठिकाणी कॉपी होतात. त्यामुळे आपण स्टेट बोर्ड तुमच्या रिव्हिजन नोट्ससाठी काय आपण शॉर्ट नोट्स या ठिकाणी घेणार आहोत. तर टाइमपास न करता या ठिकाणी आपण बघू, कारण जुने प्रश्नावर तुमच्या या ठिकाणी काय चांगल्या प्रकारे कमांड पाहिजे. ते वारंवार तुम्ही जुने प्रश्न बघा बघणे गरजेचे आहे ते, कारण दोन हजार तेरा पासून चोवीस पर्यंत तुम्ही व्यवस्थित जर अनालिसिस केलं असेल तर चांगले प्रकार कमांड जर तुम्ही असेल त्या पीवायक्यूवर तर तुमच्या ठिकाणी काय तुम्हाला युजफुल ठरेल या शंभर टक्के नोट्स. तर चला स्टार्ट करू. या ठिकाणी बघा, प्रस्तावना सांगितलेली आहे स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये. भारत हा कसा लोकशाही प्रधान देश आहे. भारत हा लोकशाही प्रधान देश असून भारताचे संसद, संसदमध्ये कोण असतात? लोकसभा, राज्यसभा या ठिकाणी आणि कोण असतात? राष्ट्रपती असतात. म्हणजे संसदीय पद्धतीचा या ठिकाणी काय केलं, स्वीकार केलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे सव्वीस नोव्हेंबर एकोणीशे एकोणपन्नासला काय केले, राजघटनेचा स्वीकार केला आपण त्यावेळी सव्वीस नोव्हेंबर एकोणीशे एकोणपन्नासला स्वीकार केला आहे. म्हणजे संविधान दिन सुद्धा आपण तेव्हा साजरा करतो. सव्वीस जानेवारी एकोणपन्नास ते दिवशी काय त्याची अंमल खरं अंमलबजावणी त्याची चालू झाली आहे सांगितले त्यांनी. तर भारतीय संघ राज्याची म्हणजे काय, राज्याचा संघ असं म्हणते, कार्य तीन पातळीवर केले जाते सांगितले. काय राज्याचा संघ कुठल्या केंद्रीय पातळीवर, राज्य पातळीवर आणि काय स्थानिक स्वराज्य संस्था, तीन पातळी आहेत त्याच्या सांगितले. त्यातील आपण काय स्थानिक स्वराज्य संस्था समावेश होतो म्हणून सांगले स्थानिक पातळीवर. आणि विकास योजनेमध्ये स्थानिक जनतेला सहभागी करून घेतले जाते तरच खऱ्या अर्थाने विकास साधला जातो. म्हणजे महात्मा गांधींनी जसं सांगितले, स्थानिक स्थानिक पातळीवरचा कारभार स्थानिक प्रतिनिधीच्या हाती सोपवावा आणि स्थानिक कारभाराची सत्ता तेथील लोकांच्या हाती म्हणजे सत्तेचे केंद्रीकरण विकेंद्रीकरण करावे, तेथील लोकांनी काय त्याचा कारभार पाहावा, म्हणजे कोण सरपंच पाहत असतो असं ठिकाणी त्यांना म्हणायचं आहे या ठिकाणी. याच्यातूनच काय होतं, तुम्हाला प्रश्न जसे तसे बऱ्यापैकी येतात. प्राचीन काळी काय होतं, संघ जनपद तर मराठा मराठा कालखंडात कुलकर्णी, पाटील, देशमुख यांच्या मार्फत गावाचा कारभार त्यावेळेस पाहिला जायचा. पण नंतर ज्यावेळेस ब्रिटिश काळात इंग्रज परत आले, प्रथम काय केलं अठराशे सत्तर मध्ये लॉर्ड मेयो यांनी काय केले, आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव मांडला होता त्यांनी. कोणी मांडला आर्थिक विकेंद्र ठराव? लॉर्ड मेयो यांनी मांडला. हा ब्रिटिशचा पहिला प्रयत्न या ठिकाणी होता. तर अठराशे ब्याऐंशी मध्ये काय केलं, लॉर्ड रिपन ज्यावेळेस आला त्यांनी काय केलं, स्थानिक स्वराज्य संस्था कायदा त्यांनी पास केला. म्हणजे काय, स्थानिक स्वराज्य संस्थेचा कारभार पाहण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था त्यांनी कायदा पास केला. त्यालाच काय म्हटलं जातं, स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असं म्हटलं जातं. भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था जनक कोणाला म्हटलं, लॉर्ड रिपन यांना म्हटलं जाते. लक्षात ठेवा, हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचे प्रकार सांगितले प्रकार सांगितले दोन प्रकार पडतात. ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मार्फत कारभार पाहिला जातो ठिकाणी. तर ग्रामीण भागाच्या तीन स्तरांना पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पंचायत राज असं म्हटलेलं आहे. म्हणजे काय, ग्रामपंचायत, स्थानिक स्वराज्य संस्था आणि कुठली जिल्हा परिषद असं तीन स्तर. याप्रमाणे शहरी भागाच्या कारभारासाठी काय असतात, शहरीसाठी नगरपंचायत असते, नगरपालिका आणि महानगरपालिका असे वेगवेगळे असतात. याला काय म्हणतात, शहरी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगरपालिकेला म्हणतात. आणि जे काही हे जे आहेत ते स्थानिक म्हणजे काय असतं तुमचं, ग्रामपंचायत, पंचायत समिती म्हणजे पंचायत राज, स्थानिक म्हणजे पंचायत राज. आणि शहरी म्हणजे काय असतात तुमच्या येथे नगरपालिका असतात, लक्षात घ्या, हा फरक आहे इथे. ग्रामीण ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे यालाच काय पंचायत राज असे म्हणतात, लक्षात. गावाचा कारभार पाहण्याचे ग्रामपंचायत तालुका स्तरावर काय असते, पंचायत समिती असते आणि जिल्हा स्तरावर काय कारभार पाहण्याचे जिल्हा परिषद असते. यालाच काय म्हणतात, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था किंवा पंचायत राज संस्था असे म्हणतात, लक्षात घ्या. या तीन फरक आहे ठिकाणी. ब्रिटिशाच्या राजवटीपूर्वी ब्रिटिश राजवटीपूर्वी भारतीय खेडी सोयीपूर्ण होती म्हणून सांगितले. भारतीय खेडी काय सोयीपूर्ण होती. ब्रिटिश आर्थिक नीतीमुळे भारतीय खेड्याला काय झालं, ऱ्हास होत गेला, म्हणजे काय कमी होत गेला. तर शहरी शहराच्या काही प्रमाणात विकास साधला जाऊ लागला, यामुळे खेडी सोयीपूर्ण बनली नाहीत. मग शहराचा विकास व्हायला खेड्याचा विकास होत नव्हता, त्यामुळे त्या ऱ्हास होत होता, कमीपणा होत आला. देश स्वतंत्र झाल्या देशासमोर दारिद्र्य, निरक्षरता, बेरोजगारी इत्यादी मूलभूत समस्या तीव्रता अतिशय भयानक होती. यामधून मार्ग काढण्यासाठी समविकास कार्यक्रम कधी केला होता, एकोणीशे बावन्न ला केला होता. एकोणीशे एकावन्न बावन्न ला काही त्यांनी एकोणीशे बावन्न ला समविकास कार्यक्रम प्रकल्प सुरू केला होता. एकोणीशे एकावन्न मध्ये काय झाली, पहिली पंचवार्षिक योजनेमध्ये देशातील निवडणूक प्रदेशात सामूहिक विकास कार्यक्रमाची योजना राबवण्यात आली आणि एकोणीशे छप्पनच्या दुसऱ्या पंचवार्षिक योजनेपासून देशातील संपूर्ण ग्रामीण भागात काही कार्यक्रमाची अंमलबजावणी झाली या गोष्टीची. म्हणजे निवडणूक झाले पहिल्या तर पहिल्या पंचवार्षिक एकोणीशे एकावन्न पहिल्या पंचवार्षिक निवडणुका सामूहिक त्या दिवस काय केला, समूह विकास कार्यक्रम काय अंमलबजावणी केली आणि एकोणीशे छप्पन पासूनच काय केलं, दुसऱ्या पंचवार्षिक झाली. एकोणीशे छप्पन पासून काय केलं, देशात संपूर्ण ग्रामीण भागात कार्यक्रमाची कुठल्या समूह विकास कार्यक्रमाची अंमलबजावणी त्यांनी सुरू केली आहे. आणि भारतीय राजघटनेमध्ये अनुच्छेद चाळीस मध्येच काय सांगितले, ग्रामपंचायतीचे काही संघटन या ठिकाणी सांगितलेलं आहे. दोनशे त्रेचाळीस मध्ये काय सांगितलेलं आहे, पंचायत संस्था आणि स्थानिक स्वराज्य संस्था या ठिकाणी उल्लेख त्यांनी केलेला आहे. चाळीस मध्ये काय ग्रामपंचायत आणि दोनशे त्रेचाळीस मध्ये पंचायत आणि स्थानिक स्वराज्य संस्था उल्लेख केलेला आहे. राजघटनेतील कलमानुसार अनुच्छेद आहेत आहे. यासाठी काय केले त्यांनी, घटना दुरुस्ती सुद्धा काय केले केलेल्या आहे त्यांनी. तर बघून घ्या घटना दुरुस्ती आपण. भारतीय संसदेने त्र्याहत्तर घटना दुरुस्ती कधी एकोणीशे ब्याण्णव ला केलेली, म्हणजे चोवीस एप्रिल एकोणीशे त्र्याण्णव रोजी पंचायत राज व्यवस्थेला काय संविधानात दर्जा दिला, म्हणून त्याला चोवीस एप्रिल रोजी काय केलं तर पंचायत राज दिन सुद्धा आपण साजरा करतो. काय पंचायत राज दिन सुद्धा म्हणून साजरा करतो. तर राजस्थान सरकारने सर्वप्रथम काय केलं, पंचायत पंचायत राजचा स्वीकार केला होता, लक्षात घ्या. दोन ऑक्टोबर एकोणीशे एकोणसाठ ला काय केलं, नागौर जिल्ह्यात पंचायत राज व्यवस्थेचे उद्घाटन कोणी केलं, नेहरू यांच्या हस्ते झालं होतं, नेहरूकडून झालं होतं. तर आंध्र प्रदेशने सुद्धा काय केलं, पंचायत राजचा स्वीकार दुसरे राज्य होतं या ठिकाणी, लक्षात ठेवा. त्या ठिकाणी महत्वाचं तुमचं सारांश झालं फक्त हिस्ट्री. आता खरं ग्रामपंचायत आपण काय बघूया या ठिकाणी. ग्रामपंचायत म्हणजे काय असते, पंचायत राज व्यवस्थेचा मूलभूत घटक असतो. ग्रामपंचायतीकडे पाहिले जाते, मूलभूत म्हणजे पहिल्या स्तरावर असतो. छोट्या गावाचा कारभार यामार्फत पाहिला जातो. ग्रामपंचायती लोकसंख्येच्या प्रमाणात कमीत कमी सात सदस्य आणि जास्तीत जास्त सतरा सदस्य यामध्ये राखीव असतात.
तर पंधराशे किंवा त्यापेक्षा कमी असेल तर सात सदस्य असतात. पंधराशे किंवा तीन हजार सदस्य असेल तर नऊ सदस्य असतात त्यामध्ये सदस्य संख्या. तर तीन हजार ते साडेचार हजार लोकसंख्या असेल तर त्यामध्ये अकरा सदस्य असतात. साडेचार ते सहा हजार असेल तर तेरा आणि जास्तीत जास्त सात हजार पेक्षा जास्त असेल साडेसात हजार पेक्षा तर सतरा सदस्य असतात. म्हणजे कमीत कमी सात आणि जास्तीत जास्त सतरा सदस्य संख्या असते या ठिकाणी, लक्षात घ्या. या ठिकाणी बघा, राखीव जागामुळे काय होते समाजात, राखीव जागा म्हणजे आरक्षण कारभारात काय होते, सर्व घटकांना ते संधी मिळते. गोरगरिबांना काय होते संधी इतर कास्टच्या लोकांना मिळते. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना किती पन्नास टक्के आरक्षण आहे. तर गावाचा कारभार पाहण्यासाठी पंच निवडले जातात. पंचाच्या निवडीसाठी गावाचे काही भाग केले जातात, जसे प्रभाग वार्ड केले जातात, एक दोन तीन वार्ड असं केलं, लोकसंख्येनुसार वार्ड केले जातात. प्रौढ गुप्त मतदान पद्धती संचाची निवड केली आहे, बरोबर आहे. मग कुठल्या ग्रामपंचायत कायदा आहे तर मुंबई ग्रामपंचायत कायदा एकोणीशे अठ्ठ्याण्णव दोन हजार बारा मध्ये बदल करून महाराष्ट्र ग्रामपंचायत कायदा असं नाव त्याला केलेलं आहे. त्याचं काय महाराष्ट्र ग्रामपंचायत कायदा सध्या आपल्या लागू आहे. ग्रामपंचायत स्थापन करण्याचा या ठिकाणी बघा अधिकार बघा, विभागीय आयुक्तांना असतो. ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार कोणाला असतो? विभागीय आयुक्तांना असतो. तुम्हाला वन लाईनर सुद्धा असं विचारतील एका ठिकाणी, लक्षात घ्या. तर ग्रामपंचायत निर्माण करण्यासाठी किमान सहाशे लोकसंख्या, तर डोंगराळ भागात किमान तीनशे लोकसंख्या असणे आवश्यक असते. ग्राम ग्राम निर्माण करण्यासाठी किमान सहाशे आणि डोंगराळ भागात किती तीनशे लोकसंख्या असणे आवश्यक असते. आणि कमीत कमी असेल तर दोन किंवा अधिक गावाची मिळून काय ते गट ग्रामपंचायत सुद्धा त्या ठिकाणी स्थापन केली जाते, लक्षात घ्या. या ठिकाणी पात्रता आणि कार्यकाल काय आहे ते आपण पाहून घेऊ ग्रामपंचायतचा. ग्रामपंचायतीच्या निवडणुका सर्वसाधारण किती पाच वर्षांनी होतात म्हणून सांगितले, ठीक आहे. कारण त्याचा कालावधी सहा महिन्या संपण्यापूर्वीच काय केले निवडणुका घेतल्या जातात, म्हणजे कालावधी पूर्ण होईपर्यंत निवडणुका सुद्धा पूर्ण होऊन नवीन कार्यकाळ सुरू होतो असं असतं ते. पाच वर्षांनी साधारणपणे सांग म्हणून ते साधारणपणे सांगितले तुम्हाला. सदस्य निवड पाच वर्षासाठीच होते असते. पण निवडणूक लढणारा उमेदवार भारताचा नागरिक असावा, त्याचे वय किती एकवीस वर्षापेक्षा कमी नसावे, म्हणजे एकवीस वर्ष त्याला पूर्ण असावे लागते त्याला. त्याचे नाव स्थानिक मतदार यादीत असावे, म्हणजे जे गावात आहे तिथं काय त्याचं मतदार यादीत नाव असावं, स्थानिक मतदार यादीत असावं. सध्या उमेदवाराला किमान किमान सातवी उत्तीर्ण असायला पाहिजे, हा निकष टाकण्यात आलेला आहे एकोणीसशे पंच्याण्णव नंतर जन्मलेल्या अटीनुसार. सातवी भारतीय नागरिक एकवीस वर्ष वय आणि काय सातवी उत्तीर्ण असला पाहिजे असा निकष टाकण्यात आलेला आहे. सरपंच उपसरपंच यांचा संदर्भ सांगितले बा. ग्रामपंचायत या प्रमुखाला सरपंच असे म्हणतात. ग्रामपंचायत प्रमुखाला सरपंच म्हणतात. ग्रामपंचायती निवडून आले सभासद आपल्यातूनच काय करतात, एकाची सरपंच म्हणून निवड करतात. जुलै दोन हजार सतरा नंतर गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्रातील सरपंचाची थेट निवड सुद्धा काय केली जनतेतून होत आहे सध्या. आता सुद्धा काय होईल, थेट जनतेतून निवड आहे. सदस्यांमधून आणि थेट जनतेतून सुद्धा असे दोन प्रकार निवडणुका होतात. बीजेपी काळात थेट जनतेतून असते आणि इतर जे काँग्रेस काळात कसं असते थेट जनतेतून थेट सदस्यांमधून असते, त्या सदस्यांमधून केली जाते निवड. सरपंच हे पद आरक्षित असल्यामुळे सर्व समाज गटांना प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळते. ही निवड पाच वर्षासाठी होत असते, परंतु कामकाजात अविश्वास निर्माण झाल्यास सदस्य इतर सदस्य सरपंचाविरुद्ध किमान वन थर्ड सदस्य अविश्वास ठराव मांडू शकतात. किती सरपंचाविरुद्ध किंवा ते महिला नसेल तर महिला नसेल तर वन थर्ड सदस्य अविश्वास ठराव मांडू शकतात. आणि महिला असेल तर किती करावं लागते, थ्री फोर्थ या ठिकाणी काय करतात अविश्वास ठराव मांडावा महिला असेल थ्री फोर्थ मानावं लागते. विश्वास ठराव मांडावा आणि तो पारित करण्यासाठी काय असतो? इतर सदस्यांनी सरपंच वन थर्ड सदस्यांनी अविश्वास ठराव मांडू शकतो आणि तो पारित करण्यासाठी टू थर्ड, पुरुषासाठी टू थर्ड काय बहुमत लागतं आणि महिलासाठी किती लागतं पारित करण्यासाठी? थ्री फोर्थ बहुमत या ठिकाणी काय करायचे अविश्वास प्रस्ताव पारित करण्यासाठी. मांडण्यासाठी वेगळा आणि तो पारित करण्यासाठी वेगळा असतो. मांडण्यासाठी वन थर्ड सदस्याची सहमती लागते आणि पुरुषासंदर्भात असेल तो अविश्वास ठराव पारित करण्यासाठी टू थर्ड बहुमत लागतं आणि महिलासाठी किती लागतं? थ्री फोर्थ बहुमत लागत असतं, लक्षात ठेवा. पारित करण्याचा अविश्वास प्रस्ताव म्हणजे पदावरून दूर होतं त्यांना. गावाच्या सर्व विकास योजना राबवण्याची प्रत्यक्ष जबाबदारी सरपंचावर असते. प्रत्यक्ष जबाबदारी सरपंच असते. सरपंचाला पद हे आरक्षित पद आहे, पण उपसरपंच पद आरक्षित नाही, लक्षात घ्या. आणि त्याचा कालावधी कधी असतो? जो जेव्हा त्यांची पहिली बैठक झालेली असते, सरपंच नवीन कालावधी जेव्हा निवडून येतात सरपंच, त्यांची जेव्हा पहिली बैठक झालेली असते तेव्हापासून त्याचा कालावधी मोजला जातो. मग ती बैठक कधी होणार त्यांची महिन्यानं इलेक्शन झाल्यानंतर कधी होऊ, त्यांच्या ज्या दिवशी पहिली बैठक झाली त्याच्या दिन त्या दिवशीपासून त्यांचा कार्यकाल मोजला जातो पुढच्या पाच वर्षाचा, असं असतं. तर सरपंच कामकाजात उपसरपंच मदत करतात. तेव्हा सरपंच अनुपस्थित असतात तेव्हा उपसरपंच कामकाज सांभाळतात. उपसर उपसरपंच पदाला आरक्षण लागू नाही, लक्षात. कोणी सरपंच होऊ शकतं, लक्षात असं ठेवा. मग ग्रामपंचायत सभाच्या अध्यक्षांना कोण सरपंचच बसवतात आणि प्रत्यक्ष योजना राबवण्याची जबाबदारी सुद्धा सरपंचावर असते, लक्षात घ्या. तर आता ग्रामसेवक संदर्भात या ठिकाणी त्यांनी सांगितलं, कारण बेसिक बुक मधलंच करणं का गरजेचं आहे, कारण as it is line to line या ठिकाणी विचारतात. जास्त फावट बसा राजघटना बघायला गेला हा विषय तर ग्रामपंचायत हा विषय दोन तीन तासाचा आहे विषय, पण कसे थोडक्यात आपण या ठिकाणी महत्वाचं बेसिक जे आहे त्यातूनच तुम्हाला विचारलं जातं. ग्रामसेवक पाहिजे ठिकाणी ग्रामपंचायतीचे दैनंदिन कामकाज पाहण्यासाठी दैनंदिन कामकाज पाहण्यास शासनाने नेमलेल्या व्यक्तीला काय ग्रामसेवक असे म्हणतात. ग्रामपंचायत दैनंदिन कामकाज पाहतात. ग्रामसेवक नेमणूक नेमणूक कोण करतात या ठिकाणी? जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी कोण करतात? मुख्य कार्यकारी अधिकारी ठिकाणी करतात, लक्षात घ्या. तर निवड कोण करतात या ठिकाणी बघा, नेमणूक हा शब्द वेगळा आहे आणि निवड हा शब्द वेगळा आहे. नेमणूक कोण करतात? जिल्हा परिषदेचे मुख्य कार्य अधिकारी त्यांची नेमणूक करतात. आणि त्याची निवड कोणाद्वारे केली जाते? तर जिल्हा अधिकाऱ्यामार्फत त्यांची काय केली जाते? एक्झाम घेऊन निवड केली जाते. आणि कुठल्या पदावर कुठं असावं, काय असावं, कुठं नाही काय, याची नेमणूक कोणी केली जाते? मुख्य कार्य अधिकारीकडून केली जाते, लक्षात घ्या. तर ग्रामसेवकाला काय करतात? ग्रामपंचायतचे सचिव सुद्धा म्हणतात. ग्रामसेवकाला काय म्हणतात? ग्रामपंचायतचे सचिव म्हणतात किंवा स चिटणीस सुद्धा म्हणतात, असं लक्षात घ्या. तर शासन गावकरी यांच्यातील शासन आणि गावकरी यांच्यातील महत्वाचा दुवा म्हणजेच ग्रामसेवकाकडे पाहिले जाते. शासन आणि ग्राम या दोन्हीमध्ये दुवा असतो तो. जसं राज्यपाल जे असतात आपलं मंत्रिमंडळ आणि केंद्रीय मंत्रिमंडळ यांच्यामधला जे दुवा असतात महत्वाचं, त्यांचे वेतन जिल्हा निधीतून दिले जाते. ग्रामसेवकावर गट विकास अधिकाऱ्याचे नजीकचे नियंत्रण असते, म्हणजे पंचायत समितीमध्ये गट विकास असतो त्याचे नियंत्रण कोणावर असते? ग्रामसेवकावर असते, लक्षात घ्या. ग्रामसेवक ग्रामपंचायती अंदाजपत्र काय काय तयार करतो? अंदाजपत्र तयार करणे, दप्तर जे असतं ग्रामपंचायत सांभाळणे, गावातील लोकांना आरोग्य विषयी माहिती देणे, शेती संदर्भात काय करणे करणे माहिती देणे, विकास योजनाची माहिती देण्याचे कार्य काय ग्रामसेवक करत असतात त्या ठिकाणी, लक्षात घ्या. पुढे बघितलं ग्रामपंचायतीची कामे काय काय सांगितली बा त्यांनी, कामे सुद्धा या ठिकाणी महत्वाचे आहेत, भविष्यात तुम्हाला याच्यावर सुद्धा प्रश्न विचारते.
ग्रामपंचायत काम बघा या ठिकाणी. रस्त्याची रस्त्याची बांधणी करणे, देखभाल करणे, दिवाबत्ती या ठिकाणी काय करणे, लावणे महत्वाचे. रस्त्याची दिवाबत्ती करणे, नंतर गावात स्वच्छता, सांडपाणी, पिण्याचा पाण्याचा पुरवठा करणे, जत्रा उत्सव यात्रा व्यवस्थित करणे, जन्मविवाह नोंदी नोंद ठेवणे, आरोग्यविषयक सोयी सुविधा देणे, शेती पशुधन योजनाचा अंमलबजावणी करणे, गावात परिसरात झाडे लावणे, पर्यावरण संरक्षण करणे, उद्यान क्रीडांगण सुविधा आणि शासनाची अंमलबजावणी योजनाची अंमलबजावणी गावात करणे. उत्पन्न साधने काय असतात बा त्यांची? लागणार निधी काय? तो गावाच्या विकासासाठी विविध कामे करण्यासाठी ग्रामपंचायतींना लागणार निधी ग्रामपंचायत हद्दीतील घरपट्टी काय असतो, पाणीपट्टी असते, व्यवसाय कर, यात्रा कर, आठवडे बाजार कर इत्यादी मार्फत मिळत असते. घरपट्टी, पाणीपट्टी, व्यवसाय, यात्रा, आठवडे कर या याबरोबर जमीन महसुलाच्या प्रमाणात राज्य सरकारकडून जिल्हा परिषदेकडून अनुदान मिळत असते. काय राज्य सरकारकडून आणि जिल्हा परिषदेकडून त्यांना काय अनुदान मिळते, लक्षात घ्या दोन्हीकडून. पुढे बघा ग्राम ग्रामसभा संदर्भात. ग्रामसभा म्हणजे काय असते बा? सर्व प्रौढ, सर्व प्रौढ म्हणजे अठरा, सर्व प्रौढ म्हणजे काय अठरा प्लस जे व्यक्ती असतात ते प्रौढ असतात. स्त्री पुरुष ग्राम सभेला काय ग्रामसभा असे म्हणतात. म्हणजे ज्याला मतदानाचा अधिकार आहे ते काय तर ग्रामसभेच्या त्यांना काय ग्रामसभा असे म्हणतात. स्त्री पुरुषांना प्रौढ मध्ये काय अठरा पेक्षा वय जास्त म्हणजे त्यांची काय मतदानामध्ये नोंदणी असली पाहिजे असं. या ठिकाणी मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीशे अठ्ठावन्न आले. प्रत्येक गावासाठी ग्रामसभा अस्तित्वात असेल सांगितले. ग्रामसभेच्या वर्षातून पूर्वी चार सभा व्हायच्या, काय तर पूर्वी चार सभा व्हायच्या, सध्या किती सहा होतात. सव्वीस जानेवारी ते एक मे, पंधरा ऑगस्ट, दोन ऑक्टोबर या दिवशी ग्रामसभा घेतल्या जातात. इतर सभाचे नियोजन सरपंच करत असतात. कधी पूर्वी सहा वय चार व्हायचे, आता सध्या सहा होतात. किती सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, एक मे आणि काय दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती. आणि इतर सभाचे नियोजन सरपंच करतात. सभाचे अध्यक्ष कोण असतात? त्या सरप ग्रामसभाचे अध्यक्ष कोण असतात? सरपंच भूषवतात, लक्षात घ्या. ग्रामपंचायत विकास कामांना काय करते? ग्रामसभा काय करते? जे काय असते ग्रामसभा विकास कामांना मान्यता देण्याचे काम करते ग्रामसभा. ग्रामसभेच्या बैठकीपूर्वी महिला सदस्यांची काय तिकडे बैठक होत असते, लक्षात घ्या. हे सुद्धा पॉईंट महत्वाचा आहे तुम्हाला. महिलाच्या त्या महिलांना त्यांचे प्रश्न स्व मांडण्यासाठी या बैठकीचा उपयोग होतो. ग्रामसभेमुळे गावातील लोकांना ग्रामपंचायत कारभार ग्रामसभेमुळे गावातील लोकांना ग्रामपंचायत कारभार प्रभावी नियंत्रण ठेवता येते ग्रामसभेमुळे, कारण गावातील लोकांना त्यावर समावेश असतो. कोणी जर काय प्रॉब्लेम असेल तक्रार करू शकतात उघडपणे, त्यामुळे प्रभावी नियंत्रण या ठिकाणी कोणाच्या लोकांना ग्रामपंचायतीच्या कारभारावर ठेवता येतो असं म्हणायचं. या ठिकाणी पंचायत समिती महत्वाची आहे. पंचायत समिती बघा या ठिकाणी याच्यावर सुद्धा प्रश्न येतो. पंचायत समिती जिल्हा राज्य त्रिस्तरीय योजनेतील तालुका स्तरावरची रचना आहे, तालुका स्तरावरची आहे. महाराष्ट्रात प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समिती या ठिकाणी असते. आपल्या सांगोल्याला बी पंचायत समिती आहे. पंचायत समिती ही जिल्हा परिषद ग्रामपंचायत याच्यातील दुवा आहे. महत्वाचं काय ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद दोन्हीच्या मत आहे, कारण जे तुमचं विधेयक जर पारित ह्यांनी केलं असेल, अंदाजपत्रक तयार केलं असेल, ग्रामसेवकाने अंदाजपत्रक तयार केलं असेल, तर ते काय करतात? पंचायत समितीकडे दिले जातात. पंचायत समिती काय करते? जिल्हा परिषदेकडे देत असते. म्हणजे ती कोण आपल्या पंचायत समिती कोण आहे? मधील दुवा आहे ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद मध्ये. लक्षात घ्या. जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम एकोणीशे एकसष्ट नुसार पंचायत समिती स्थापना करण्यात आलेली आहे. एकोणीशे एकसष्ट कायद्यानुसार तालुक्यातील सर्व गावाचा विकास गट असतो. याला या गटाचा कारभार कोण? पंचायत समिती पाहत असते. सर्व गावाचा विकास गट याचा कारभार कोण पाहते? पंचायत समिती पाहत असते. आता रचना कोणत्या प्रकारे केली बघा पंचायत समितीची. पंचायत समितीच्या गटास गण असे म्हणतात, गण असे म्हणतात. विकास गटातील मतदार पंचायत समितीचे अध्यक्ष सभासदाची निवड प्रौढ गुप्त मतदान पद्धतीने करतात. काय म्हणते? गण असतात. विकास गटातील मतदार काय करतात? पंचायत समितीच्या सभासदाची सभासदाचे इलेक्शन होतं, प्रौढ मतदान पद्धतीने होतात. एकूण जागा पन्नास टक्के जागा महिलांसाठी आरक्षण आहेत. इतर मागासवर्गासाठी सत्तावीस जागा आरक्षण आहेत. इतर जमातीच्या प्रमाणाचे सदस्य प्रमाणावर अवलंबून आहे, लोकसंख्या प्रमाणावर अवलंबून आहे. तिथं कार्यकाल पात्र चांगले. पंचायत समिती निवडणूक दर पाच वर्षांनी होते. पंचायत समिती सदस्य कार्यकाल सुद्धा पाच वर्षाचा असतो. म्हणजे पहिली बैठक जेव्हापासून भरेल तो नंतरचा पाच वर्ष कालावधी. निवडणूक लढवणारे उमेदवार अटी काय पूर्ण करायला लागतात बा? भारतीय नागरिक असावा, वय एकवीस वर्ष त्यांचे पूर्ण असावे, उमेदवाराचे नाव स्थानिक मतदार यादीत असला पाहिजे. सभापती उपसभापती जे काय असतात पंचायत समितीमध्ये दोन व्यक्ती हे असतात. पंचायत समिती सभापती आणि उपसभापती असतात. ते ठिकाणी लक्षात घ्या. थोडक्यात बोलते असं, पंचायत समिती निवडून आलेले सदस्य जे असतात आपल्यापैकी एकाची काय करतात सभापती आणि एकाची काय करतात उपसभापती निवड या ठिकाणी करत असतात. लक्षात घ्या. यांचा कार्यकाल किती? अडीच वर्षाचा असतो. किती असतो असतो? अडीच वर्षाचा फक्त या ठिकाणी असतो. सभापती त्यांचा राजीनामा जिल्हा परिषद अध्यक्ष कोणाकडे देतात? जिल्हा परिषद अध्यक्षाकडे सभापती आपला राजीनामा देतात. तर उपसभापती काय करतात या ठिकाणी बघा, आपला राजीनामा कोणाला देतात? सभापतींना देतात. म्हणजे काय करतात? उपसभापती कुठं देतात? पंचायत समिती सभापतीकडे देतात. आणि सभापती कोणाला देतात? जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाकडे देतात. लक्षात घ्या. सभापती पद आरक्षणाप्रमाणे बदलत जाते. सभापती पद आरक्षणा प्रमाणे बदलत जात असते. अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासवर्गीय महिला प्रमाणे सभापती पद राखून ठेवण्यात आलेले. सध्या आपल्या सांगोला तालुक्यात सुद्धा काय इलेक्शन जवळ आलेले आहे ठिकाणी, त्यामुळे तुमच्या लक्षात द्यायला पाहिजे. पंचायत समितीची बैठक सभापतीच्या अध्यक्षतेखाली चालते. काय ते आज कोण सभापती अध्यक्ष चालते? सभापती जसं सरपंचाचे गावात चालते त्या पंचायत समिती कोण सभापती असतो, जिल्हा परिषद कोण जिल्हाध्यक्ष असतो. ठीक आहे. सभापतीच्या अनुपस्थितीत उपसभापती पंचायत समितीचे काही कामकाज पाहतात. जसं उपसर सरपंच अनुपस्थिती उपसरपंच पाहतात, तसेच सभापती अनुपस्थितीत उपसभापती या ठिकाणी पाहतात. पहा पुढे बघू या ठिकाणी अजून. पंचायत समितीचे वन फोर्थ सदस्यांनी काय जिल्हाधिकाऱ्याकडे विश्वास प्रस्ताव मांडल्यास सात दिवसाच्या आत काय करते विशेष बैठक घेऊन टू थर्ड बहुमताने काय मंजूर झाले सभापती उपसभापती यांना राजीनामा द्यावा लागतो. किती? वन फोर्थ सदस्यांनी असतात. आणि ग्रामपंचायत किती असते? ग्रामपंचायतला वन थर्ड कम्पेअर करून लक्षात घ्या. वन थर्ड सदस्यांनी काय केलं जातो? विश्वास ठराव मांडावा लागतो. आणि टू थर्ड बहुमताने काय केला जातो? ग्रामपंचायतमध्ये सुद्धा बहुमताने सरपंचाला पदावरून दूर करता येते. महिला सरपंच असेल त्यावेळी सुद्धा काय केलं तर थ्री फोर्थ बहुमताने त्यांना काही पदावरून दूर करावं लागतं सरपंचाला.
सरपंच. आणि हे ठिकाणी काय सांगितले? आणि सभापतीला सुद्धा काय सांगितले? वन फोर्थ सदस्यांनी अविश्वास ठराव मांडावा लागतो आणि तुथर्ड बहुमताने त्यांचा राजीनामा दिला जातो. आणि पुरुष महिला संदर्भात कसा असतो? सरपंचाला असो किंवा सभापती असो, त्यांना केला जातो. महिलासाठी सुद्धा थ्री फोर्थ बहुमताने सरपंच असो, सभापती असो, यांना काय केलं? पदावरून दूर केलं जातं. फक्त महिलासाठी तरतूद आहे आणि पुरुषांसाठी टू थर्ड आहे. लक्षात घ्या डिफरन्स. फक्त महिलासाठी थ्री फोर्थ आहे. त्याच्यावर शंभर टक्के प्रश्न असतो, अत्यंत महत्वाचा आहे. पंचायत समितीचे प्रशासन. पंचायत समिती प्रशासन कोण? गट विकास अधिकारी, जसं आपण म्हणतो बीडीओ असतो, ठीक आहे, बीडीओ असतो म्हणतो त्या आपण काय ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर असतो. त्याची निवड महाराष्ट्र लोकसेवा आयोग मार्फत काही एमपीएससी मार्फत त्याची होत असते. नेमणूक कोण करतो या ठिकाणी? राज्य शासन याची नेमणूक करत असतो. गट विकास अधिकारी पंचायत समितीचा सचिव असतो. कोण असतो? जसं ग्रामपंचायतचा ग्रामसेवक असतो तसं काय असतो? हा गट विकास अधिकारी पंचायत समितीचा सचिव असतो, लक्षात घ्या. त्याला बीडीओ गट विकास अधिकारी असं म्हणतात. प्रशासकीय प्रमुख सुद्धा असंच म्हणतात. ग्रामपंचायत प्रशासकीय प्रमुख कोण असतो? कोण? ग्रामसेवकच असतो. तसं पंचायत समिती प्रशासकीय प्रमुख कोण असतो या ठिकाणी? गट विकास अधिकारी असतो, लक्षात घ्या. हा डिफरन्स आहे. दररोजचा कामकाज अहवाल तयार करणे, पंचायत समितीचे अंदाजपत्रक तयार करणे यांचे कोणाचे काम असतात? गट विकास अधिकाऱ्याचे काम असतात. अंदाजपत्रक तयार करणे आणि कामकाजाचे अहवाल पाहणे आणि देखरेख ठेवणे. पंचायत समितीचे काही ते प्रशासन आहे, सात विभागात गेलेले आहेत. कुठं कुठं? प्रशासन, वित्त, सार्वजनिक बांधकाम विभाग असतात, शेती विभाग असतात. तुम्ही कधी गेला असेल पंचायत समिती तुम्हाला पाहायला मिळेल. आरोग्य विभाग असतात, शिक्षण विभाग असतात, समाज कल्याण सुद्धा या ठिकाणी विभाग असतात. वेगवेगळे विभाग या ठिकाणी असतात. प्रत्येक विभागासाठी एक अधिकारी असतो आणि हे सर्व गट, हे सर्व विभाग गट विकास अधिकाऱ्याच्या काही खाली निर्देशाखाली काम करत असतात, हे लक्षात ठेवा. प्रशासकीय म्हणजे प्रशासनाचे काही कामकाज पाहणे. वित्त विभाग म्हणजे पैशा संदर्भात जे असते अर्थ विभाग ते ते असते. सार्वजनिक बांधकाम म्हणजे बांधकाम संदर्भात जे विभाग असतात त्या ठिकाणी असतात. हे कृषी ॲग्रिकल्चरचे जे काय असतात साहित्य मिळवून देणे, करणं, अनुदान देणे या संदर्भात त्याचे असतात. जे आरोग्य संदर्भात जे काय असतात आरोग्य विभाग काही ठिकाणी पाहणी करत असते. रोगराई संदर्भात जे काही आले असेल तर. चला ठीक, पुढे पंचायत समितीचे काही ठिकाणी कामे सांगले, कामे सुद्धा या ठिकाणी बघणे गरजेचे आहे. शेतीविषयक सुधारणाच्या काही योजनाची अंमलबजावणी करणे, शेतीविषयक सुधारणाची अंमलबजावणी अंमलबजावणी करणे. नंतर दुसरं सार्वजनिक आरोग्याच्या सोयी सुविधा या ठिकाणी करणे, पाझर तलावाच्या कामांना काही गती देणे, प्राथमिक शिक्षणाच्या ठिकाणी काय करणे, सोयी करणे, म्हणजे काय जिल्हा परिषद झडपी शाळा असतील ते संदर्भात. जलसिंचनाच्या ठिकाणी काय वेगवेगळ्या सोयी करणे, पशुधनाचा विकास करणे, गावगाड्यांना काय करणे, गावागावांना काय करणे जोडणे, रस्त्याची दुरुस्ती ती करणे, पुन्हा हस्तोद्योग कुटीर उद्योगांना प्रोत्साहन देणे, समाज कल्याणाच्या विविध योजना या ठिकाणी काय राबवणे सामाजिक कल्याणासाठी. उत्पन्न साधने कोण असतं बघा, पंचायत समितीले उत्पन्नाची स्वतंत्र साधने, स्वतंत्र साधने नसतात म्हणून सांगितले. काय ठिकाणी उत्पन्नाची स्वतंत्र साधने नसतात, उत्पन्नाची स्वतंत्र साधने नसतात त्यांना, लक्षात घ्या, साधने नसतात. जिल्हा परिषद निधीतून काही रक्कम पंचायत समितीला देते आणि राज्य शासन जिल्हा परिषदेमार्फत काही प्रमाणात जमीन महसूल देत असते. कोणाला? जिल्हा परिषदेकडून किंवा राज्य शासनामार्फत त्यांना निधी मिळत असतो. स्वतः त्यांचं कोणतंही उत्पादन साधन नाही या ठिकाणी, लक्षात घ्या.
तर या ठिकाणी काय केलं, पुढच्या वेळेस आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये काय इयत्ता सातवीच्या ठिकाणी काय पाहणार आहोत. रिव्हिजन नोट्समध्ये पुढच्या सातवीचा आपण काय ठिकाणी शॉर्ट नोट्स पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण पूर्णतः काय झाले, ग्रामपंचायतचं तुमचं जे काय इयत्ता सहावीचं बुक या ठिकाणी व्यवस्थित स्थानिक स्वराज्य संस्था या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि पीवायक्यूवर तुमचं चांगल्या प्रकारे या ठिकाणी काही कमांड पाहिजे, ज्याच्यावर पीवायक्यूवर कमांड त्यालाच काय ठिकाणी टीईटी मध्ये डिमांड आहे. एमपीएससी स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये तुमच्या या ठिकाणी डिमांड आहे, तुम्हाला लक्षात घ्या. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.